नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी, नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीला आता काहीसा वेग येऊ लागला आहे आणि काही ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ सुरू झाला आहे. काही ठिकाणी उमेदवार प्रचाराच्या रॅल्या सुद्धा काढल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर नेवाशातले जे ज्येष्ठ पत्रकार गुरुप्रसाद देशपांडे यांच्याशी आपण या निमित्तानं चर्चा करणार आहोत. मतदारांचा कौल आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Lokpat YouTube channel ला नक्की सबस्क्राईब करा. नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचाराच्या समजा बऱ्याच राजकीय जे काही उमेदवार आहेत ते 26 नंतर चित्र स्पष्ट होणार असलं तरी काही उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे, काहींनी प्रचाराचा शुभारंभ केला. तर त्या पार्श्वभूमीवर नेमकं नगर नेवासा शहरातलं वातावरण काय काय सांगाल?
नेवासा नगरपंचायतीची ही दुसरी निवडणूक आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे थेट मतदारांमधून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. प्रत्येक मतदाराला दोन मशीनवर मतदान करावं लागणार आहे. याचबरोबर मतदारांचा उत्साहाबरोबरच उमेदवारांचा देखील यावेळी खूप उत्साह जाणून आला. सुमारे 198 अर्ज दाखल झाले होते. छाननीनंतर आणि अर्ज माघारी घेतल्यानंतर तरीसुद्धा नगराध्यक्षपदासाठी 7 आणि 17 उमेदवारांसाठी नगरसेवकांसाठी 63 अर्ज शिल्लक आहेत. यामध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक अधिक अजून 5 प्रभागाच्या निवडणूक या न्यायालयात गेल्यामुळे त्या न्यायाधीशाकडेच आहेत. या प्रक्रियेमध्ये अडकलेल्या असल्या कारणाने अनेक उमेदवारांना त्यांची अनुक्रम नंबर माहिती नाहीत किंवा ही निवडणूक पुढे होईल नाही होईल किंवा नवीन उमेदवार येतील का, ज्यांचे अर्ज बाद झालेले ते पुन्हा येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं अनेकांचा प्रचाराचा वेग हा सध्या कमी झालेला आहे. कमी झालेला असला तरी सध्या उघड प्रचार करणे म्हणजे रिक्षा लावणे, ताई माय अक्का विचार करा पक्का, अशा प्रकारचा जो काय प्रचार असतो तो सध्या होऊ शकत नाही, कारण बरेच जण या 7 ठिकाणी अडकलेले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच मतदारांनी, उमेदवारांनी मतदारांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी सोशल मीडियाचा मात्र भरपूर वापर केलेला दिसत आहे. साधारणतः 7 आणि हे 63 एवढे सगळे उमेदवार त्या व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, रील्स या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. या सर्व भडीमारामध्ये मतदार मात्र हैराण आत्ताच झालेले दिसत आहे. पुढे काय होईल हे माहीत नाही, परंतु अजून 6 दिवसामध्ये मतदारांना प्रचंड सोशल संदेशांचा भडीमार सहन करावा लागणार हे विशेष.